मी आशा वानखडे. आज Asha कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकादशी निमित्त बनवणार आहोत साबुदाणा. चला तर रेसिपी सुरू करूया. 2 उबळ्या तेल, त्यात आपण मिरची घालूया. 10 ते 12 हिरवी मिरची. हिरवी मिरची छान फ्राय झाली आहे. आता यामध्ये आपण आलू घालूया. आपला आलू छान फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. मी कच्चा शेंगदाण्याचा कूट काढलेला आहे. शेंगदाण्याचा कलर बदललेला आहे कुटाचा, छान लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा घालून द्या. आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण वरतून 1 चम्मच तूप घालूया आणि हे परत पूर्ण फिरून घेऊ. अर्धा चम्मच मीठ घालून घेऊ. आणि थोड्या वेळ 5 मिनटं झाकण ठेवूया. ते 3 मिनटं आपण झाकण टाकून वाफ होऊ दिलेली आहे. जर शेंगदाण्याचा कूट जास्त असला तर साबुदाणा अशा प्रकारे छान मोकळा मोकळा होतो. शेंगदाण्याचा कूट जर कमी झाला तर साबुदाणा चिकट होतो. याला सर्व करूया. या तर सर्वांनी आषाढी एकादशीचं फराळ करायला.